तो आला नव्हता त्याला आणला होता, तो मेला नव्हता त्याला मारला होता. 32 दातांचा बोकड माझ्या राजाने एकट्यानं पाडला होता. 32 दातांचा बोकड माझ्या राजाने एकट्यानं पाडला होता. सर्वात प्रथम सर्व शिवभक्तांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजकाल असं म्हणतात, जिथं मस्तक टेकवावं अशा नमस्कारांच्या जागा हल्ली खूप कमी होत चालल्यात. पण ज्याचं नाव ऐकताच हे मस्तक नतमस्तक झाल्याशिवाय राहत नाही, त्या राजमाता माँसाहेब जिजाऊ. 33 कोटी देवांची कोट्यवधी मंदिरे असतील, परंतु माझ्या राजाचं एक सुद्धा मंदिर नाही. परंतु कोट्यवधी माणसं माझ्या राजाची पूजा करतात, ते जाणते राजे छत्रपती शिवाजी महाराज. ये शिवा मर सकता है पर कभी बेईमान नहीं हो सकता है, असे म्हणणारे ते संभाजी महाराज. आज तुम्ही त्यांच्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये बसले आहेत ना, त्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये सुमारे गेले 350 वर्षापूर्वी संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना मान देऊन ज्या मर्द मावळ्यांनी या स्वराज्यासाठी रक्त सांडले, त्या 18 गड जातीच्या मर्द मावळ्यांनो मी त्यांना मानाचा मुजरा करते, मी त्यांना मानाचा मुजरा करते. सह्याद्री शिवनेरीवर एक तारा चमकला, भगवा टिला चंदनाचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला, असा एक मर्द मराठा माझा शिवबा होऊन गेला. मित्रांनो, 350 वर्षापूर्वी महाराष्ट्राला एक कर्तृत्ववान वीरपुत्र मिळाला. त्याने स्वतःच्या धाडसाने आणि जिद्दीने होत्याचा नव्हतं आणि नव्हत्याचं होतं करून मराठी मातीत भगवा झेंडा रोवला. त्यावेळी अनेक परकीय सत्ता महाराष्ट्रात धुमाकूळ माजत होत्या. मराठा लाखो सैनिक मुघलांच्या कैदेत खितपत पडले होते. स्त्रियांची अब्रू लुटली जात होती. प्रत्येक बायकांच्या कुंकवाचा धनी मारला जात होता. शेतकऱ्याचा कोणी कैवारी नव्हता. यावेळी महाराष्ट्राच्या भूमीला हवा होता एक झंकार, धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली. जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला, जिजाऊच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते छत्रपती शिवाजी महाराजांना. धन्यवाद.